छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटलमधील निवासी डॉक्टरांच्या मार्ड संघटनेच्या वतीने आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी संप पुकारला आहे. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये बी ब्लॉक बिल्डिंग समोर सर्व निवासी डॉक्टरांनी हातामध्ये विविध फलक घेऊन सरकारचा निषेध नोंदवला. निवासी डॉक्टरांच्या मानधनामध्ये वाढ करण्यात यावी तसेच कामाचा अतिरिक्त ताण देऊ नये अशा विविध प्रलंबित मागण्या यावेळी मांडण्यात आल्या. दरम्यान याबाबत संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी अधिक माहिती देताना मानधनाची प्रमुख मागणी मान्य करावी अशी अपेक्षा व्यक्त केली.
मी डॉक्टर प्रवीण मनवर, मार्ड. आमच्या मुख्य मागण्या आहेत आ- अशा आहेत की आमचं जे मानधन आहे ते म्हणजे अदर स्टेटच्या कम्पॅरिझनमध्ये खूप कमी आहे. जसं सेंट्रल इन्स्टिट्यूटमध्ये दिल्ली, यू पी, बिहार इथे एक लाख वीस हजार अ, इतकं मानधन देण्यात येते, स्टायपेंड देण्यात येते आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये पंच्याहत्तर ते ऐंशी हजार असं स्टायपेंड देण्यात येते. तर आमची एक मुख्य मागणी आहे की जे आमचं स्टायपेंड आहे ते कमीत कमी एक लाख रुपयाने अ, ते केलं पाहिजे. आमची दुसरी मागणी आहे की जे स्टायपेंड देण्यात येते ते दर महिन्याच्या म्हणजे रेग्युलरली झालं पाहिजे. बऱ्याच कॉलेजेसमध्ये ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये ते दोन ते तीन महिन्याने डिले होते आणि हे दर महिन्याला असंच चालतं. आणि तिसरी मागणी, मुख्य मागणी अशी आहे की जे हॉस्टेल आहेत, मग आता जसं सोलापूरमध्ये दोनशे तीस रेसिडेंट डॉक्टर्स वर्किंग आहेत, पण त्यांच्यासाठी फक्त साठ रूम अवेलेबल आहेत. तर त्यामुळे प्रत्येक रूममध्ये ओव्हर क्राउडिंग आहे. प्रत्येक रूममध्ये तीन ते चार रेसिडेंट रा राहावे लागतात. त्यामुळे त्यांचे जे क्वालिटी ऑफ लाईफ आहे ती इतकी चांगली नाही आहे. या आमच्या तीन मुख्य मागण्या आहेत. यासाठी आम्ही दिनांक सात फेब्रुवारीला स्ट्राईक केला होता आणि त्यावेळी असं आहे की आमच्या सगळ्या मान्य डॉक्टर अजितदादा पवार यांनी मान्य केल्या होत्या. पण त्यामध्ये की फक्त त्या त्यांनी आम्ही दोन दिवसामध्ये सगळे आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करू आणि ते तसं आम्हाला लिखित किंवा जी आर ते काढतील असं त्यांनी सांगितलं आलं. पण अजून दोन दोन हप्ते होऊन गेले आहेत, पण त्याच्यावर अजून काहीच ॲक्शन झालेली नाही आहे. ऑन पेपर काही.
यावेळी संघटनेचे पदाधिकारी तसेच सदस्य आणि निवासी डॉक्टर उपस्थित होते.